हां.
नमस्कार, रामकृष्ण हरी. कसं काय चाललंय? आज आपण आहे नॉर्वेमध्ये आणि रात्रीचे किती वाजलेत? आलोक भाई, दिखाओ कितना बजे है?
Ten forty five.
रात्रीचे दहा वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेत आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवतो. या, आम्ही आहे जहाजामध्ये आम्ही आहे जहाजामध्ये आणि इथे बाजूला एक थोडीशी छोटीशी बाल्कनी आणि बाहेर अजून सूर्य मावळलेला नाहीये. सूर्य मावळतच नाही ॲक्च्युली, मावळतो आणि थोडंसं अंधुक अंधुक होतं. रात्री साडेसहा सात वाजता जसं आपल्याकडे होतं, पूर्ण अंधार नाही पडत आणि मग रात्रीच्या दोन अडीच वाजता परत उजेड यायला चालू होतं. जसं की आपण शाळेत शिकलो होतो ना, कधीतरी वाचलो होतं, तोच हा नॉर्वे. हा जगातला दुसरा एक्सपेन्सिव्ह देश आहे. सगळ्या गोष्टी महागड्या आहेत, कारण इकडे डोंगर वगैरे सगळ्या गोष्टींनी हे भरलेलं आहे ना, त्याच्यामुळे कदाचित यांची काय बोलतो ट्रान्सपोर्टेशन वगैरे जरा जास्त महाग पडत असणार आहे इकडे, म्हणून या गोष्टी महाग आहेत. तर आम्ही आता चाललो आहे नॉर्वेच्या दुसऱ्या एका सिटीमध्ये. तर मी हा छोटासा व्हिडिओ काढतोय आमचा डेक नंबर पाचमधून. डेक नंबर पाचमध्ये आलो आहे आणि व्हिडिओ काढतोय. तर हा आहे आमचा लाईफ बोटचा area. In case of emergency ह्या सगळ्या लाईफ बोट खाली उतरवतात. जहाजाला काही झालं, काही ठोकलं, वर खाली झालं तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या बोट्स आहेत, त्या आम्ही खाली उतरवतो आणि इमर्जन्सीमध्ये खाली जातो. चला तर हा होता आपला आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी नॉर्वेमधला. धन्यवाद बघण्यासाठी, वेळ देण्यासाठी आणि असे छान छान व्हिडिओ बघायला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.